पण ऊसामध्ये जास्त पाणी झालं तर काही प्रॉब्लेम होत नाही उसाला?
नाही नाही, तरी बाद होती, हे तर बाद झाले ऊस.
होतं ना?
काय.
हां, हे बघा हा रस्ता आणि नदी, किती अंतर आहे, बरंच अंतर आहे, तरी पण तिथपर्यंत पाणी आलं होतं. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. कसे आहात सर्वजण, मजेत ना? मित्रांनो, gaviaalo होतो आणि आता सकाळचे वाजलेले आहे 6 आणि हे बघा गावचं वातावरण एकदम जबरदस्त आहे. आणि आम्ही आलो होतो इकडे राऊंड मारायला. तर आम्ही गावाच्या इथून इथपर्यंत आलो आहे. 3 किलोमीटर अंतर आहे, 3 किलोमीटर अंतर चालत आलेलो आहे. आणि इकडचं वातावरण एकदम जबरदस्त आहे बघ. आणि आजूबाजूला सगळं पावसाचं पाणी भरलेलं आहे. तिकडे माझा दादा उभा आहे. आणि आता आपण जाऊया गावाकडे. हे बघा, हे सगळं पावसाचं पाणी आहे.
तुफान पाऊस पडला, ढगफुटीचं वातावरण झालं.
आणि हे असं सुंदर असं वातावरण.
हे आटके गाव नगरी कराड तालुक्यात एक नंबरचं गाव आहे.
आणि बघा ऊस लावलेलं आहे. आता ऊस काय निघेल ना, कधी काढणार?
हा, ऊस अजून 2-3 महिन्यानं.
हां, किती 6 महिने असतो?
6 महिने असतो.
असं इकडचं सुंदर असं वातावरण आहे गावचं आमच्या आटक्याचं.
ही भाताची वस्ती आहे, भात आहे. हां, ती इकडे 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 पडा, इकडे इकडे या साईडला भात आहे, भात आहे बघा.
इथे भात लावलेला आहे.
हां, पाण्यामध्ये गेला आहे भात सगळा पूर्ण.
हे बघा हा भात लावलेला आहे. आता याला काढायला किती दिवस लागतील?
अजून काढा 1-2 महिने अजून.
आणि आता 2 महिन्यानंतर हा भात काढणार आहे.
इथून आपलं इथून अजून 3 किलोमीटर गाव लागतं, आटके गाव. आपण इथं 3 किलोमीटरमध्ये आलेलो आहे.
ॲक्च्युली येताना मी शूट केलं नाही.
हां हां.
आता बोला दादा बोलला कर शूट एक, दाखव सगळ्यांना कसं आहे काय आहे.
हां, हे एकोबा माळा, हे इकडून जाताना हे एकोबा माळा, तिकडे जाधव वस्ती, इकडून असं रेठरेला गेलेला रस्ता हा पूर्ण कारखाना रेठरे कारखाना.
तिकडनं मधून दाखवूया मध्ये.
हां,
तर हा आता रस्ता नवीन झालेला आहे डांबरी. इथून गेलं तर आमचं गाव आहे आटके. आणि इकडे रेठरे बुद्रुक, रेठरे बुद्रुक रस्ता होतो, शॉर्टकट रस्ता एकदम. आणि इकडे एकोपा माळा आहे. चला इथे जरा जाऊ, एक राऊंड मारून येऊया आतून.
रस्ता हे बघ, चांगलं झालं तिथनं पुढे.
रामभाऊ.
इथे कुठं जाधव मळा ना शेवटी,
नाही नाही, एकोप मळा तो
कोबा मळा
एकोपा मळा.
जाधव मळा, तो एकोप मळा, ह्यो एकोप मळा.
तो जागा मळा. तुम्ही काय मुंबईच आलाय काय?
हां हो हो, मुंबई सर
मुंबईच आलाय काय? हां, कसं आहे वातावरण मुंबईचं?
चांगलं आहे.
काय
हां, असं आहे का वातावरण तुमच्या मुंबईला?
मुंबईला नाही असं वातावरण,
मग इथं खाऊन पण स्वस्त आहे व्हायचं.
काय आहे?
<laughs> मुंबईला नुसतं धावपळ आहे.
हां, मग चला.
हां चला आता जाऊया परत.
हां, रिटर्न.
काय कॉर्नरवरनं दिसते ती घरं थोडं बेघरला दोन इथं झालं ना त्या वाडीला.
आणि आम्ही सकाळी निघालो ना तर 3 किलोमीटर चाललो होतो, पण वाटलं पण नाही 3 किलोमीटर चाललो आहे. आणि आता परत चाललो 3 किलोमीटर, म्हणजे टोटल 6 किलोमीटर हा रस्ता आहे. दादा का रोज येतो आहे ना इकडे सकाळी?
रोज
6 काय 8 ते जवळजवळ एकूण 6 किलोमीटर आहे पुरा रेट.
सकाळी येतो 5:30.
6 किलोमीटर ना जायचं यायचं, 3 किलोमीटर यायची जायची ते.
हो नाही, यात जायचं इथं, इथंपर्यंत आपण गेलो इथंपर्यंत 3, त्याच्या पुढं 6 किलोमीटर आहे रेट.
नाही ना, चालत रोजचं बोलतो.
हा चालेल ते 6 किलोमीटर.
हां, रोज 6 किलोमीटर.
बरं एवढं बॉडीला जरा एक्सरसाइज.
ही गाडी एरी गेली आत.
<laughs> आधी डेअरी खूप होती, बाहेर बाहेर आले होते का?
अरे कम्प्लीट 6:15 6:30ला माणसं परत बायका सकट जाते. ह्या रस्त्याला काय नाही, भीती नाही, काय नाही. काय कवा बी होईल. त्या पावसामुळे माणसं इस्काळी झाली म्हणून, नाही तर या गेलं की या, या गेलं की या. पहाटे 5ला माणसं येते ती. काय
मध्ये काय बिबट्याचा वावर पण होता ना कुठे?
हो, वावर असलं हे सगळं पाणी असल्यामुळे आणि असला तर कोण नाही थांबत नाही, भेट नाही.
नाही ना.
अहो सगळे जंगल, त्याला काय माणूस 24 तास काय.
बिबट्या आला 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 कुत्री घेऊन जाय.
आता ह्या तर रानात माणसं बायका कामं करते असल्या शिवारात. ह्याला काय जंगल बरं, कुठं नाही कुठं तरी त्याला बाहेर निघाला तरी वाट आहे. ह्याला काय आहे का ह्या वाटेशिवाय नाही. अशा तरी शिवारात किती वाट आहे त्या.
ही सोयाबीन.
सोयाबीनचं दिसत नाही का पाठी,
त्या ह्याच्या
ही सोयाबीन आहे सगळं. सोयाबीनची रान आहे.
ते पण आता काढायला आलं ना अजून.
नाही नाही.
ते नाही आलं काढायला. पुरा सगळं पाणी हे आहे,
हे सगळं पावसाचं पाणी आहे, किती भरलं बघेल, पूर्ण तलावच झालं शेतात.
पाणी आहे इतकं ह्या रानात. काय ह्याच्यातलं ही आता हे दिसतं एवढं कुठंतरी एक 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 काडी राहिली, नाहीतर गेलंय सगळे पिकी.
सगळा भात आहे ना, पण जास्त.
हो भातच आहे ते. काय बघा तेवढं केवढं मोठं त्याच्यात दिसतंय काय पाणीच आहे बरोबर.
म्हणजे जास्त पाणी पण बरं नाही. नाही म्हणजे जास्त पाणी झालेलं बरं नाही ना, नुकसान होऊन जातं.
नुसकान होतं पाण्यामुळे या पिकाचं, काय राहत नाही त्याच्यात. मापापेक्षा ते पाणी काय बारकं पाणी, ते काय ऊसात सुद्धा सगळं पाणीच आहे.
पण ऊसामध्ये जास्त पाणी झालं तर काही प्रॉब्लेम होत नाही ऊसाला?
नाही नाही, तरी बाद होती, हे तर बाद झाले ऊस.
होतं ना?
काय हे जे आहे का नाही, हे बादच झाले, ह्याच्यात काय आवरच पडत नाही ना त्याला.
हां.
काय
मग आता हा काय वापरत नाही?
नाही नाही, वापरात येतं की येतं, पण आपलं टनेज कमी.
वापरू शकतो. टन कमी होतं ते.
जे आता ह्या ते ऊसाला जे आवरज आहे का नाही, ते ह्याला येत नाही. आलं का नाही? आवरच कमी पडतं ह्याचं. काय वजन कमी पडतं.
वजन कमी भरतं मग. अच्छा, मी तुम्हाला दाखवतो तो ऊस झाला कसा एकदम. जास्त पाणी पण बरं नाही ऊसासाठी
हां हां, ते ते दिसते ते बघा तुम्हाला काय.
आता 1 किलो 1-1.5 किलोमीटर गाव आहे आटके इथनं.
आपलं ना. बरं आहे, रोज एवढं आपलं चालत यायचं
रोज येतो साहेब, काय करायचं, पोटासाठी पोट वाढलं आहे ना.
पोटासाठी, म्हणजे चालत तर पोट कमी करायला, पोटासाठी म्हणजे <laughs> फक्त चालून काय आपल्याला भेटत नाही.
हां, पोट वाढल्यामुळं. हां हां हां, खाऊन खाऊन पोट वाढलं, काय करायचं, परत कामाला जायचं साहेब, झालं.
हां. आणि शेतीचं पण असं आपल्यासारखंच आहे, आपल्याला पण जेवण कसं लिमिटेड लागतं, जास्त आपण जेवलो तर प्रॉब्लेम होतो.
हां हां
तसं त्याला जास्त पाण्याची गरज लागत नाही, पाणी ओव्हर पण नको, त्यांना लिमिटमध्ये लागतं, नंतर सगळं शेतीचं नुकसान होऊन जातं.
हां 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 हो, लिंबू. हे बदमाश झाड बघा, सगळा पाला पडलाय रस्त्यावर, रोडवर.
इकडे एक बदामाचं झाड आहे, पण या झाडाला पूर्ण कीड लागलेली आहे आणि बघा सगळी पानं खाली पडली, किड्याने सगळं खाऊन टाकलेलं आहे. मग ह्याच्यावरती किड्यावरती काय उपयोग नाही का? उपाय काय असेल ना काहीतरी औषध?
औषध मारायला लागतं, पण झाड मोठं असल्यामुळे औषध मारू शकत नाही ना.
हां,
हे झाड मोठं असल्यामुळे औषध मारू शकत नाही. किडे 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 कीड लागले की संपलं. वाळवी म्हणायची याला, वाळवी वाळवी लागली.
वाळवे. बघा आता आपल्या इथून 1 किलोमीटर अजून आपलं गाव आहे आटके. आता अजून 1 किलोमीटर चालायचं आहे, पण असं जरा पण काय वाटलं नाही. कमीत कमी 5 किलोमीटर चालून आलो, जाताना 3 आणि येताना 2. असे मुंबईला मोकळ्या रस्ते नसतात चालायला.
हां, मुंबई आहे तुमची ती, ही गाव आहे.
तेच ना, मुंबई कधी पण नुसती धावपळ असते मुंबईची.
हां,
रात्री पण मुंबई झोपत नाही, जागी असते.
गावाला 10 वाजता झोपते इथे बघा.
हां.
हां, या या बघा, हा स्पॉट आहे म्हटलं, इथे बिबट्या असायचा. माणसाचे व्हायदार असे भरपूर जणांनी बघितले बिबट्या. माणसं यायला घाबरायची ती. मग त्याला कुत्र्यात चावू लागले की बिबट्याने कुत्री पकडायला चालू केली. हा बिबट्या निघून गेला. 10-12 दिवस होता. 10-12 दिवसांनी तो निघून गेला बिबट्या.
पण लोकांमध्ये दहशत निर्माण झाली होती.
हां, दर्शन झालं. कोण साहेब इकडे येत नव्हतं बघा, अशी घाबरायची सगळी यायला.
म्हणजे इकडचं वातावरण असं आहे की बिबटे इकडे येणारच, म्हणजे पाणी वगैरे सगळं आहे.
हां, पाणी बिणी सगळं असं आहे.
हां, पण त्यांनी इकडनं कुत्रे पळवायला चालू केलं होतं है ना?
हां.
सगळी कुत्रे.
हां, कुत्रे कुत्रे कुत्रे.
आधी हा रस्ता नव्हता, पण आता डांबरी झाल्यामुळे कसं वाहनांची आवक जावक सुरू झालेली आहे. कारण हा रस्ता शॉर्टकट पडतो ना आता. एवढं फिरून जाण्यापेक्षा इथून गेलेलं बरं आहे. रेठरे बुद्रुक या गावी. बुद्रुक असं ते पण दोन आहेत, रेठरे बुद्रुक आणि कुठलं एक?
हां, बुद्रुक बुद्रुक. रेठरे.
फक्त रेठरे.
कारखाना.
रेठरे कारखाना. खुर्द आणि बुद्रुक असं काहीतरी तिकडे ना?
हां, खुर्द बुद्रुक.
खुर्द बुद्रुक दोन गाव आहे.
हां.
मग इकडनं तुम्हाला जायला एकदम शॉर्टकट झालेलं आहे आता. मला वाटतं काही दिवसांनी इकडनं गाड्या पण कंटिन्यू जाणार आहेत. आमचे काका राहिले मागे, दिसतात का येतात ते? कारण त्यांना
त्यासनी चालायचा थोडा प्रॉब्लेम असल्यामुळे त्यासनी शुगरचा त्रास आहे हो.
हां, शुगर प्लस त्यांना आता बोलायला ते भेटले ना, गावाला एखादं भेटलं तर मग तिकडे बोलायला जरा बरं वाटतं, मन मोकळेपणा.
हां हां, त्यासनी कसं आहे, 50च्या पुढे गेले की माणसासनी BP शुगरचा त्रास असतो, रक्ताचा दबावचाही असतो त्रास असतो. त्याच्यामुळे म्हातारी 50च्या पुढे गेले की माणूस व्यायाम करायला हे करा.
थकून जातो. नाही नाही, पण ॲक्च्युली आतापासूनच आपण हे केलं पाहिजे है ना.
हां हां, ती बघा ते गाव पलीकडे, नदीच्या पलीकडे दुशारे गाव आहे बघा. हां हां, ते दुशारे गाव आहे सर.
ते दिसतंय ते.
ही नदीच्या पड्याल कृष्णा कोयना, पलीकडची कृष्णा, अलीकडची कोयना आहे.
हां, दोन नद्या आहेत आपलं
हां, दोन नद्या संगम झाला आहे कराड प्रीती संगम, यशवंतरावजी चव्हाण प्रीती संगम.
आहे ना. आपला तो एक ब्लॉग आहे, आपण ऑलरेडी एक व्हिडिओ तिकडचा बनवलेला आहे प्रीती संगमचा.
हां
कृष्णा कोयनाचा संगम तिकडे झाला ना कराडला, तिथून त्या दोन नदी तिकडे एकत्र होतात, तिकडनं त्या नद्या आपल्या गावाला आल्या इकडे अटकायला.
हां हां हां. एवढं आठवण कसं झालं, मला वाटलं विजयच आहे.
वैरणीसाठी वैरण.
पहिले वस्तीमध्ये इकडे काय नसायचं, आता घरे बिरे झाले, वस्ती झाले, तर त्यांना आता भ्या नाही.
पहिले
पूर्वी इकडं असं चालायचं दिवसायचं म्हणजे भ्या वाटायचं, असं खड्डे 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 बिड्डे असायचे.
कोण नसायचं, रस्ता बरोबर नव्हता.
हां, रस्ता बरोबर न.
आता आम्ही आलो गावाजवळ. टोटल 6 किलोमीटर चाललो आहे. असं काही वाटत नाही, पण इतकं थकवा वगैरे काही आलेलं नाही. नाहीतर थोडं चाललं की दम लागतो, तसं नाही. बघा हे आलं गाव. आणि तुम्हाला जास्त पाऊस झाला ना की कुठपर्यंत पाणी येतं नदीचं ते तुम्हाला दाखवतो. ते एक मार्किंग केले. कधी आलं होतं पाणी ते मार्किंग केले
आले 5-6 वर्ष पूर्वी आलं पाणी.
पूर्वीचं
हां, 19 आलं, 2019.
2019. तर आता आलेलो आहे गावात आणि तुम्हाला ते मार्किंग दाखवतो पाणी कुठपर्यंत आलं होतं. ज्यावेळी धरणातलं पाणी सोडलं होतं ना तेव्हा 2019ला पाणी इथपर्यंत आलं होतं नदीचं आहे ना इथपर्यंत. आणि नदी बघा किती लांब आहे, दिसते खाली. तर मी तुम्हाला आता खाली जाऊन दाखवतो नदी किती लांब आहे ते. बघा हा रस्ता आणि नदी किती अंतर आहे, बरंच अंतर आहे, तरी पण तिथपर्यंत पाणी आलं होतं 2019ला. आणि आता नदीला पाणी पण चढलेलं आहे. ॲक्च्युली इथे खाली पण 7-8 पायऱ्या आहेत, हे बघा दिसतंय समोर, या पायऱ्या पण पाण्याखाली गेलेल्या आहेत. आणि या दोन नद्या आहेत, कृष्णा आणि कोयना. आणि तुम्हाला जे अंतर दाखवलं होतं ना, नदी ते रस्ता, हे बघा बरंच अंतर आहे वरती. तर मित्रांनो, हा एक छोटासा व्लॉग होता आणि मी शूट करणार नव्हतो, पण बोललो आता करूया. सकाळचे थोडंसं सकाळचं वातावरण पण तुम्हाला दाखवूया कसं आहे काय इकडचं. मी आता व्हिडिओचा शेवट आता इथेच करत आहे, कारण आता जातो, फ्रेश होतो आणि आता मला मुंबईला जायचं आहे. तर आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओत. तुर्तास बाय बाय.